बांधणीची अवस्था कशी असते?
बांधणी सुरुवातीची पहिल्या महिन्यात बांधणी करावी लागते. लागवड केल्यापासून एक महिन्यात पहिल्या लागवड म्हणजे बांधणी करावी लागते आणि दुसरी बांधणी जी आहे तिथून पुढं 15 दिवसांनी. हां, दर 15 दिवसांनी बांधणी करायची.
दर 15 दिवसांनी बांधणी करत जायची. हां,
अशा टोटल 3 बांधण्या होत्या आमच्या.
टोटल म्हणजे हार्वेस्टिंग होईपर्यंत.
हा, 3 बांधण्या कराव्या लागतात.
मंडळी नमस्कार.
नमस्कार.
सध्या टोमॅटोला बऱ्यापैकी दर आले आणि यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी समाधानी. अनेकदा असा प्रसंग येतो मंडळी की टोमॅटो रस्त्यावर फेकून द्यावं लागतं आणि रस्त्याच्या आजूबाजूला, विशेषतः हायवेच्या आजूबाजूला लाल चिखल दोन्ही बाजूला झालेला दिसतो. पण यंदाचं वर्ष आणि यंदाचा हा श्रावण महिना सध्या टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना लाभदायक ठरलेला आहे. त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी लखपती झाले. ज्यांनी ज्यांनी टोमॅटो लावलं आणि ज्यांनी ज्यांनी टोमॅटोमध्ये कष्ट घेतले हे सगळे शेतकरी लखपती झाले. माझ्यासोबत थोरात नावाचा एक तरुण शेतकरी, पंढरपूर तालुक्यातील जळोली नावाचं गाव आहे, या गावातील हा थोरात नावाचा उमेश थोरात नावाचा तरुण शेतकरी. या उमेशकडे एकीकडे ऊस शेती आहे, शेजारी त्याच्या द्राक्ष शेती आहे आणि त्याच्यामध्ये हा टोमॅटोचा 1 ते 1.5 एकरचा प्लॉट त्या ठिकाणी आहे. उमेशने ही सगळी टोमॅटोमध्ये किमया केली, लाखो रुपये, 15 ते 16 लाख रुपये उत्पन्न उमेशला या ठिकाणी झालं. त्याकरता उमेशला त्याचे काही मित्र आहे, त्या मित्रांनी सहकार्य केलं. सध्याचा तरुण वर्ग हा नोकरीच्या मागे पळायला लागला आहे आणि 8 तासाच्या नोकरीच्या मागे इतका भन्नाट पळतोय आणि त्या मानाने त्याला पैसा मिळत नाही. पण पंढरपूर तालुक्यामधला तरुण वर्ग, शिकलेला तरुण वर्ग हा शेतीकडे वळाला आहे आणि हा सगळा तरुण वर्ग ग्रुप शेतीच्या माध्यमातून एकमेका सहाय्य करू अवघे दर सुपंथ या उक्तीने शेती करतोय आणि हा पंढरपूर तालुक्यातला तरुण वर्ग, शिकलेला तरुण वर्ग शेतीमध्ये नोकरीपेक्षाही 5 पट उत्पन्न त्या ठिकाणी काढतोय, पण त्याकरता घाम गाळतोय. उमेश थोरात यांना सहकार्य केलं. हनुमंत माळी यांच्याकडे तरकारीचा फार मोठा अनुभव आहे आणि काही मित्र आहे, त्या मित्रांनी उमेशला असं भन्नाट सहकार्य केलं की आज मुलाखत उमेशची जरी असली, उमेशने आवर्जून सांगितलं की माझ्या मुलाखतीमध्ये सगळे माझे सवंगडी घ्या तरच मी मुलाखत देईल, असं आवर्जून उमेशने सांगितलं. कारण लाखो रुपये उमेश जे आज मोजतोय, उमेश हातामध्ये घेतोय, ते या सगळ्या मित्रांच्या सहकार्यानं. शेतकऱ्यांच्या तरुण मुलांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी एकच सांगतो की बाबांनो, तुम्ही शेतीला नावं ठेवू नका, शेती करा, ग्रुप शेती करा आणि एकमेकाचं सहकार्य घ्या. एकमेकाचं सहकार्य घेतलं तर असं लाल सोनं तुम्ही 100% नव्हे तर 1001% कमवू शकता. आणि 1001% टोमॅटो रूपी लाल सोनं पिकवलेला उमेश थोरात, नेमकं टोमॅटोमध्ये काय आव्हान असतात, टोमॅटो शेतीमध्ये कुठले कुठले अडचणी असतात आणि ग्रुप शेतीचा काय फायदा होतो, ही सगळी माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे हा सगळा?
1.5 एकर.
1.5 एकर. काय अगोदर काय होतं इथं?
अगोदर ऊस होता.
ऊस होता. मग टोमॅटो लावण्याचा निर्णय कसा घेतला?
टोमॅटो लावायचं म्हणजे हनुमंत माळे चांगलं मार्गदर्शन लागलं आपल्याला. हां, त्यांचे
बरं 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 म्हणजे हां हां बोला.
त्यांचे पहिले प्लॉटचे पैसे झाल्यामुळं, त्यांचा संपर्क आल्यामुळं त्यांना सांगितलं टोमॅटो लावा.
तुम्हाला सुद्धा लावू वाटलं, पण टोमॅटो रस्त्यावर फेकलेलं असं आठवलं नाही कधी?
लावा वाटलं.
रस्त्यावर फेकतात लोक वगैरे, तरी पण धाडस केलं.
आठवलं की. धाडस केलं.
मग आंतर मशागत काय केली होती अगोदर?
मशागत नांगरट आणि पुन्हा भोत सोले, नांगरट करून रोटर मारून भोत सोडले.
बरं, बोध सोडले.
हां, लागवड 7 फुटावर आहे.
आणि लागवड कशी मग? 7 फुटावर रोपं लावली सगळी, मल्चिंग करून रोपं लावली.
हां, रोपं लावली. मल्चिंग करून, मल्चिंग शेणखत वगैरे टाकला होता.
मल्चिंगच्या अगोदर काय टाकलं होतं का? शेणखत वगैरे? हां, बरं, कसं टाकलं होतं?
शेणखत आपलं
किती किती टाकलं होतं?
बेडमध्ये
किती लागलं सगळं?
5 टेलर
5 टेलर टाकले होते.
5 टेलर. 1.5 एकर प्लॉट आहे का?
1.5 एकर.
बेसळ टाकला होता
हां, बेसळ टाकला होता.
बेसवर टाकलं होतं. नंतर रोपं सगळी लावली, चिटकली रोपं सगळी, तुटा.
रोपं लावली. तुटाळ झाले होते.
बरं,
हां, 1,500 तुटाळ झाली, ती पुन्हा नंतर लावले.
किती रोपं लागली सगळी?
सगळी 12,000 रोपं लागली होती.
12,000.
हां,
बरं, कधी कुठल्या महिन्यात लागण आहे?
मे महिन्यातली, 20 मे.
मे महिन्यात. उन्हाळा होता, मग रोपं सगळी चिटकली, तुटा साधून काढलं.
हा, उन्हाळा होता.
मग पाणी व्यवस्थापन कसं होत गेलं?
हां,
एक दिवसात.
एक दिवसाआड.
एक दिवसात. सुरुवात कधी आली मालाला?
मालाला 28 जुलैला.
28 जुलैला सुरुवात झाली.
हां,
किती निघाला पहिला तोडा?
22 कॅरेट.
22 कॅरेट. किती रेट मिळाला?
त्यावेळेस 35 रुपये रेट मिळाला होता.
35 रुपये.
हां,
आता आता कितवा तोडा चालू आहे?
आता ही 15-16 तोडे झाले.
15-16 तोडे आले.
हां,
किती पैसे आले सगळे
पैसे 17 लाखाच्या आसपास झाले.
15 तोड्यात?
हां,
कसा रेट मिळत गेला? 35 पासून सुरुवात झाली.
35पासून पुन्हा 42, 36, 38, पार 54पर्यंत गेला.
54, हायेस्ट 54 पर्यंत.
हां, हायेस्ट मोडणीमध्ये गणेश सुर्वे.
कुठं पाठवला माल मग त्यांच्याकडे? रोपं कुठल्या क्वालिटी, म्हणजे कुठली व्हरायटी आहे?
2048.
2048. बरं. माळी साहेब, तुमचं मार्गदर्शन मिळालं यांना, कसं मार्गदर्शन, कसं टोमॅटो लावण्याचं? नाही, आता ऊस आहे, द्राक्ष आहे शेजारी, मग टोमॅटो तुम्ही लावा असं का आवर्जून सांगितलं?
कारण आम्ही लागवडीच्या वेळेस टोमॅटोला दर एकदम झिरो होता, 5 रुपये ते 7 रुपये रेट होता.
बर बर
आणि ह्या सीझनला मोडनिंबला व्यापारी येतात आमच्या इकडे.
बर बर
मग मोडनिंबला व्यापारी आल्यावर 100% रेट सापडतोय, कारण आमचे 14 वर्षापासून असं म्हणजे तरकारी शेती आम्ही आमच्यात ऊस खायला म्हणजे दुसऱ्यातला खातोय आम्ही.
हां बर बर
प्रत्येक वर्षी तरकारीशिवाय आमच्या रानात दुसरं काहीच नाही.
बर बर पण आता उमेशकडे तर द्राक्षे आहेत, ऊस आहे.
हा, त्यांचा द्राक्ष आहे, ऊस आहे, पण ते संगतीचा गुण म्हणायचं थोडक्यात.
बर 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 हां
त्यांनी जाता येता थांबवणं, भेटणं, बोलणं, भाऊ तुझं पैसे किती झालं, तू काय लावलं, हे कर, ह्या चर्चेतनं त्यांना एक इच्छा अशी निर्माण झाली की आपण पण टोमॅटो लावावं.
बर, मग तुम्ही कसं सहकार्य, कसं मार्गदर्शन काय करत गेला मग?
मार्गदर्शन म्हणजे लागवडीपासून आम्ही काय करतो, रोपं आणताना पहिल्यांदा गणेश शेठ, गणेश हायटेक नर्सरीतनं रोपं, त्यांची रोपाची अशी क्वालिटी आहे की एक नंबर रोपं.
बर. हां
मग ती लागवडीला अशी करंगोळीने काडी येते त्यांची.
बर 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 हां.
हा, मग तिथून परत सनराईज,
नाही, पहिले रोपाची निवड एक नंबर क्वालिटी.
कारण ह्या दिवसात पावसाळी व्हरायटी, पावसाळी व्हरायटी म्हणलं की पहिल्यांदा प्रॉब्लेम चिरण्याचा, क्रॅकिंगचा भरपूर येतो.
हां हां बर बर.
त्याच्यासाठी आम्ही सिजंट कंपनीचं 2048 व्हरायटी लावली.
बर, हां.
हा.
नंतर रोपं लावल्यानंतर मग तुमचं मार्गदर्शन, खत पाणी कसं मार्गदर्शन करता तुम्ही?
खत पाणी तर बेसळ आणि शेणखत तरी कंपल्सरी प्रत्येक पीक करायला कंपल्सरी करावंच लागते.
बर, हां.
हा, आणि तिथून पुढं पहिल्या अनुभवानुसार आणि आमचा एक मित्र आहे सनराईज ॲग्रोमध्ये, मग त्यांच्या मार्गदर्शनामुळं असा प्लॉट आम्ही हे केलं.
हां. हं, हं, हं. कसं कसं मार्गदर्शन करता? आळवणी वगैरे?
मार्गदर्शन म्हणजे त्यांना 8 दिवसाला त्यांची व्हिजिट चालू आहे आमच्याकडे.
बर, मग पहिले आळवणी असतील ना पहिले सुरुवातीला?
लागवडीपासून. हा, मग पहिल्या आळवणीला मग ही काय आम्ही फुलवेक आणि मायक्रोटन घेतलं.
आम्ही फुलवी
बर बर.
हा, फायदा म्हणजे मुळी अशी फास्ट वाढ झाली ना, रोपांची मर ही थांबली ना सगळी.
त्याचा फायदा जाणवतो का मग? बर.
मर पहिल्यांदा ह्युमिक मुळी चालवून घेतली आणि त्याच्यातून पाणी कमी जादा झाल्यानंतर मर होती, मग त्याच्यासाठी आम्ही ट्रायकोसोडा ड्रेचिंग घेतली.
हं, हं. बर, त्या कंपनीचंच औषध मारलं.
हा, सनराईज ॲग्रोच.
नंतर परत पहिला तोडा झाला, परत तोडे वाढत गेलं, त्यावर काय औषध तेच दिलं ठेवलं गेलं का वेगळं देत गेलं?
हा हा, तोडे वाढत गेल. नाही नाही, वेगवेगळं परत प्रत्येक ह्यात वेगवेगळे औषधं.
बर बर.
हा, फुगवण्यासाठी परत मिरबॅन वापरलं.
फुगवणीसाठी पुन्हा ते मिरबेन ऑइल वापरलं.
कोणतं मिरबॅन?
हा, शेवटच्या टप्प्यात मिरबॅनचं काम केलं आम्ही फुगवण्यासाठी.
फुगवणीसाठी कसं प्रमाण आहे? आता हे 1.5 एकरचा प्लॉट आहे, कसं प्रमाण वापरलं तुम्ही?
हे 1.5 एकराला 5 लिटर दिलं आम्ही.
5 लिटर.
हा हा, ड्रेपमधनं.
बरं, ड्रीपमधनं सगळं? बर.
हा,
आणि नंतर अजून वेगळे रोगराई तर बरोबर असते टमाटर.
मग रोगराईला एक दिवसाआडाला कंटिन्यू स्प्रे ठेवलाय.
बर.
जसं लोक द्राक्षी सांभाळतात, म्हणजे आज पाऊस झाला की लगेच दुसऱ्या दिवशी स्प्रे मारते, तसं आम्ही या टोमॅटोला आमच्या जीवाला द्राक्षीपेक्षा म्हणजे भारीच पीक वाटतंय आम्हाला चांगलं चालूला.
बरोबर. हां हां हां.
हा, एक दिवसाआड फवारणी, एक दिवसाआड तोडा, एक दिवसाआड फवारणी.
दिवसाआड फवारा देत होतो. हां. बर.
हा, त्याच्याशिवाय ॲव्हरेज एवढं भेटत नाही नाहीतर.
किती तोडा? बर.
हा,
आता काय आलं, बांधणी पण जरा थोडी चुकल्याने वाटते, मग कसं जर अजून चांगली बांधली असती.
बांधणी त्यांना रेटचा विश्वासच नव्हता, पुढं असं होईल असं वाटतच नव्हतं, मग त्यामुळे थोडं जरा थोडं त्यांची बांधणी लेट झाली.
बर बर बर. अजून जर व्यवस्थित बांधलं असतं तर?
ॲव्हरेज वाढलं असतं, मालाला क्वालिटी वाढली असते सगळ्यात महत्वाचं.
बर बर.
कारण असं खाली पडल्यानंतर त्या फळाला ऊन जर नाही लागलं तर कलर पाहिजे तसं पकडत नाही.
हां हां. बरोबर. हां.
हा, शायनिंग अपुरी राहते. ऊन जेवढं वाढल तेवढं कलर क्वालिटी फास्ट निघते.
हं. किती तोडे होतील अजून सगळे?
अजून कसं बी केलं तर 5 तोडे तर डोळा दाखवून होते.
टोटल किती झाले सगळे मग तोडे?
16 तोडे पहिले आणि अजून एक 5 म्हणलं तर 20 किंवा 19, एखादा कमी जादा होत.
हां.
निसर्ग आहे, निसर्गानं जर हा पाऊस जर जादा झाला तर एखादा तोडा कमी होऊ शकतो.
20 तोडे, 20 तोडे धरूया आपण. सरासरी रेट किती मिळाला?
सरासरी सुरुवात 35 न झाली, हायेस्ट 54 रुपये झाला.
हं, हं.
आणि आज पण मार्केट आज पण 25 रुपयांनी माल दिला आम्ही.
बर.
हा,
किती सरासरी रेट कसा?
सगळ्यात कमी रेट म्हणलं तर आमचा 25.
25
आमचं चालू झाल्यापासून असा रेट आम्हाला एवढा पण होईल असं वाटत नव्हतं.
हां, मग 20 तोडे झाले, किती टन माल निघाला?
हा, माल बघा, नाही नाही, कॅरेटचा जर अंदाज सांगितला
35 टनाच्या आसपास. 35.
हं, हं.
तर 2000 प्लस कॅरेट यांची होऊन जाते.
2000 प्लस.
प्लस
बर, मग किती पैसे होतील सगळे मग?
पैसे 20 लाख. हा, खर्च
खर्च किती झाला याच्यातला मग?
खर्च 2.5 लाख रुपये.
2.5.
2.5 लाख.
हा,
मग समजा आता 3 लाख खर्च झाला, आपण 17 लाख रुपये राहिले, किती महिन्यात झाले?
3
आता 3 महिने काल पूर्ण झाले, आता म्हणजे
मेला लागवण आपण. हां हां.
20 मेला.
चौथा महिना चालू आहे आता.
4 महिन्यात 17 लाख.
हा.
एवढं उत्पन्न कधी असं दुसऱ्या पिकात कुठे मिळत होतं का?
नाही.
नाही नाही नाही.
बर, मग तू काय शेतीच करतो का असं नोकरी?
शेती शेती शेती.
शिक्षण किती आले?
12वी झाली.
नोकरी केली नाही, शेतीच सगळी.
नाही.
किती शेती सगळी?
शेती. 5 एकर आहे.
5 एकर. मग आता हे 1.5 एकरातलं उत्पन्न आणि बाकी शेतीतलं उत्पन्न काय चांगलं वाटतंय? भारी काटलं कुठलं वाटतंय?
तरी टोमॅटो.
टोमॅटो.
हां.
कधी कधी टोमॅटो फेकून बी द्यावं लागतं, मग संयम धरला का तो?
दर नाही, फर्स्ट आपलं पहिल्यांदाच लावलंय आपण हे.
पण पहिल्यांदा लावलं आणि दर पण सापडला ना कधी कधी.
दर पण सापडा.
हा, दर
हां.
आता तुम्ही तरकारी,
नाही, लागवडीच्या वेळेस आम्हाला रेटच नव्हता ना, 10 रुपये 5 रुपये रेट होता.
बर, तुम्ही मार्केटचा अभ्यास करतात का असे पिकं करताना तरकारी?
हा, मग अंदाज म्हणलं आता रेट कमी आहे म्हणजे 100% रेट पुढे वाढणार आहे का असा आमचा अंदाज होता.
बरं, आणि ते अंदाज तुमचा खरा ठरला.
हा, खरा ठरला. हा,
टोमॅटोला काय आता रोगराईचं कुठलं महत्व हे आता रोगराई कसले कसली राहतात टोमॅटोला?
करपाळी.
आणि पावसामुळे क्रॅकिंग जातं.
बरं, त्याला काय करतात तुम्ही? बरं, त्याला काय करतात मग तुम्ही?
त्याला आम्ही हायड्रोस्पीड म्हणून एक मिळतं आपलं, तर म्हणजे माल चिरण्यासाठी क्रॅकिंग जातो असा माल.
बर बर बर.
त्यात बोरान हे येतं, झिंक मायक्रोन्ट्रन येतं ते, त्याच्यामुळं माल लूज राहतं, त्यामुळे तडकत नाही माल.
हम्म, हम्म, हम्म. ते मारतात. तुम्ही आता काय तुम्ही त्यांचे मित्र आहे का यांचे?
हा मित्र.
कसं प्लॉट वाटतो तुम्हाला?
प्लॉट चांगला आहे, एकच नंबर प्लॉट.
इतकं उत्पन्न या भागात असं एखादा तरुण मिळवायचा का हो एखाद्या असं 1.5 एकरामध्ये एवढ्या दिवसात एवढ्या महिन्यात?
नाही नाही मिळवत नाही, मिळवत नाही एवढं.
बर
नोकरीला ऐकत नाही असा रेट असल्यावर.
बर. आणि टोमॅटोला आता काय, आता ही यांचं मल्चिंग आहे, खुरपण वगैरे वाचलं यांचं, मग टोमॅटोला अजून काय काळजी घ्यावी लागते?
अजून म्हणजे फवारणी ही व्यवस्थित करावं लागते ना एक दिवसाआड.
हां.
परत लेबर खर्च असतोय, बांधणी घ्यावा लागते टाइम टू टाइम.
हम्म.
आणि रोज आपल्याला बघावं लागते, पाणी पण करावं लागते ना, बाबा त्या झाडावर काय डाग आले, फळावर काय आले, हे लक्ष द्यावं लागतं परिपूर्ण.
हां. हम्म. बर, मजूर मिळतात का एवढे सगळे मग टोमॅटोला?
हा.
मजूर बांधणीसाठी आम्ही मोडली मोरून लेबर येत होते आपल्याला. हां, तोडायला आपली इथली गावातलीच असते.
बर, आणि टोमॅटो तोडायला मग? बर, टोमॅटोला आता चांगला हंगाम कुठला? आता तुम्हाला दर मिळाला ठीक आहे, पण चांगला हंगाम कुठला असतो लागवडीचा?
हाच गेलेलाच.
बर, आणि कसं?
15 मेची लागवड करायची.
15 मेची.
हा,
15
आता 15 ऑगस्ट पण होऊन गेली लागवड, पण त्याला पण लागवड करतात.
बर बर.
चालू असतं ना.
आणि जमीन कशी लागते याला?
निचराच.
निचरा पाणी लागणे असं म्हणजे
बर.
हलकं रानात.
हलकं.
पाऊस जास्त जर झाला लागला, आता मध्यंतरी पाऊस जास्त लागला, पाणी साचू आलं तर काय फटका बसतो याला?
फटका म्हणजे मर होती ना जरा झाड, म्हणजे इसनून जाण्याचे जाते ते,
कर झाडं जातेत, इसणून जातेत,
बर.
त्यासाठी पण थोडंसं हे ठेवावं लागतं ना.
फुल कळी सेटिंग होत नाही, गळून जातात
हा,
हम्म, हम्म, हम्म.
फुलं ही. हां, पावसामुळे.
पावसानं आणि जास्त लागून जर पाऊस राहिला तर वर सेटिंग पण पकडत नाही.
बर, तुम्ही फवारणी करायच्या मग दिवसा करायच्या का संध्याकाळी दिवस मावळताना कसं?
हा,
नाही नाही, दिवसा.
दिवसा.
हां.
बऱ्याच वेळा संध्याकाळी पण फवारणी केली जाते ना आळीसाठी वगैरे.
ते औषध बघून राहते ना, जे औषध बाबा काय औषध संध्याकाळी मारावं लागते 5च्या मोहर, म्हणजे त्याचा मान पडतंय.
बर.
काय औषध सकाळनं मारावं लागते की काय औषधाला टेम्परेचर लागतं ना, त्या टेम्परेचरमध्ये काय काय औषध कामं करतात, काय काय औषधं 5 नंतर टेम्परेचर कमी आल्यावर कामं करतात, असे ते सिस्टम असते ना, औषधानुसार राहते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
हां.
मल्चिंगचा फायदा, खुरपण वाचलं.
हा, खुरपण वाचलं.
खुरपण वाचलं, पाऊस झाला तर पाणी बी जादा होत नाही त्याला.
हा,
बर.
हां,
आता टोमॅटो मग वाढवणार का कसं पुढच्या
पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी हा एवढंच.
वर्षी?
हां हां, 1.5 एकर.
बरं, हा एवढं 1.5 एकर. हां, टोमॅटोला मग आता टेन्शन काय असं बाबा, असं समजा दर पडला तरी टेन्शन, बाकी काय?
बाकी काय नाही.
कमीत कमी दर किती पाहिजे असं कसा तुमच्या अपेक्षा आहे?
20 रुपये.
20 रुपये,
20 रुपये.
20 रुपये अपेक्षा
बर,
20 रुपये, 20
आहे.
हां,
रुपये.
20 रुपये राहिला तर मेकअप होतो,
परवडते. हां
परवडते.
नाही तर मग काढून फेकून द्यावं लागतं.
हां,
तुम्ही आता ही जी तुमची झाडं सगळी सेटिंग झाली, सगळं तुटाळ सगळं साधून काढलं, मग ज्यावेळेस झाडं वाढायला लागली, मांडव कधी टाकला तुम्ही, कुठल्या अवस्थेला टाकला?
महिन्यात.
एक महिन्यानं, रोपं लावल्यापासून एक महिन्यानं फाउंडेशन
बर.
मांडव टाक.
केलं, मांडव टाकलं त्याला.
हां, फाउंडेशन कधी कधी द्राक्षाचं पण असतं, मग चांगलं फाउंडेशन कुठलं वाटतं तुम्हाला?
तसं विचार केला तर द्राक्षाचंच,
बर.
द्राक्ष.
पण तेवढा खर्च झेपत नाही, कारण एवढ्या ह्याचं पैसेच होत नाहीत मूळ.
हा, उत्पन्नाच्या पटीनंच करावं लागतं मग.
पण एक आमची लक म्हणा, हा, त्याच्यामुळं आम्ही आज सगळी खुश आहोत.
हां हां हां. पहिल्यांदा टमाटे लावले, मग तुम्ही तरकारीमध्ये चांगला अनुभव आहे, मग आता बाकी कसं तुमची ग्रुप शेती आहे कसं आहे?
हां हां, ग्रुप शेती.
ह्या ग्रुपशी
कसं ग्रुप काय काम करतो, कसं असतं?
ग्रुप म्हणजे ग्रुप असलेला एकच फायदा, प्रत्येकाची वेगवेगळी पिकं.
बर.
आणि दुसरी गोष्ट, कोणाच्या अडचणी, बाबा एखाद्या प्लॉटला ही रोग आलाय किंवा 8 7-8 जणात एक तरी कोण हुशार असतोच, मग ते बरोबर ज्याची अडचण असेल त्या जाऊन पीक पाहणी करून आपलं एक अंदाज काढून.
बर बर. म्हणजे एकमेकाचं बघून शेती बघून हे करता.
आणि आमची ज्यांना जर नाहीच पर्याय एखादा सॉल्व झाला तर आमचे मित्र गणेश गायकवाड, त्यांच्या मार्गदर्शनातनं ते प्लॉटवर त्यांना आम्ही बोलवतो.
हां. बर.
अडचण जर एखादी आली तर नाहीच होणं गेलं तर मग त्यांच्या मार्गदर्शनात नर्सरीवाले.
हां. नर्सरीवाले. बर.
हां,
तुम्ही आता ह्या ज्या कंपनीचे औषध घेतले, ही कशी जैविक का रासायनिक कसं आहे?
दोन्ही पण आहे, जैविक पण आहे आणि रासायनिक पण आहे.
त्याचा कसा ताळमेळ साधता तुम्ही?
पण पिकाला गरज कशी आहे त्या हिशोबानं थोडंफार आम्ही.
पावसाच्या वेळेस आपल्याला ट्रायकोसोडाचा फायदा चांगला होतो. पाऊस ज्यावेळेस झाला का जैविक मधलं आपला
हा, जैविक मधला
हां
ट्रायकोसोडा आहे, त्याचं चांगलं बुरशीनाशक आहे ते.
हां. आणि रासायनिक?
हां, रासायनिक म्हणलं आता ही आहेच की फुलवेग
फुलवी
कमी पैशात म्हणलं तर रासायनिक येते,
ॲमिनो. हां,
मग दोघांचा ताळमेळ कसा साधता तुम्ही?
जैविकला जरा थोडा खर्च.
जसे आपल्याला पिकाला जी गरज आहे ना त्यावेळेस ते वापरावं लागतं ना.
पावसाच्या वेळेस, पावसाच्या कंडिशनमध्ये.
हा, कंडिशन वातावरण बघून राहते. पावसाच्या वातावरणात रासायनिक औषध काम करत नाही एवढं.
हां हां.
पाऊस जर चालू असला झाला असला तर मग जैविक काम करतं ना जास्त पावसाच्या वेळेस, असं विषय.
त्याचा फायदा झाला का जैविक
हो,
हा, दोन्हीचा फायदा झाला.
रासायनिक दोन्ही मिक्स केल्यामुळं?
भरपूर फायदा झाला.
होय, फायदा झाला की.
बर.
नुसतं जैविकवर पण शेती येत नाही ना, रासायनिक पण थोडंफार करावं लागतंय.
हां,
आणि नुसतं रासायनिकवर पण शेती येत नाही, थोडंफार त्यात जैविक पण करावं लागतंय.
मिक्स केल्याचा फायदा झाला.
हा, मिक्स केलेल्याचा फायदा झाला.
टोमॅटोला आता एक झाड किती उत्पन्न देत असेल हो साधारण? माल पण भरपूर लागलेला आहे.
ते 4, 5, 6 किलोपर्यंत चालतं. ॲव्हरेज 5 किलोपर्यंत झाड चालतं, 5-6 किलो.
एक झाड.
हा, म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत 6, 5, 6 किलोपर्यंत चालतं.
बर. आणि याची हाईट आता किती होऊ शकते वर झाडाची?
नाही, आता वाढ पाऊस जादा
आता नाही
आता वाढ थांबली.
चालू झाल्यामुळे वाढ संपली, आता
वाढ,
हा, वाढ.
थांबली का आता?
थांबली पूर्ण वाढ.
समजा पाऊस जर आटोक्यात राहिला असता मग किती वाढ झाली असती झाडाची?
अजून वाढ झाली असते, थोडं वाढले असते आमचे थोडंफार.
हा,
अजून माल वर सेटिंग झाला असता ना.
हां,
माल सेट.
बर, मग किती उत्पन्न झालं असतं अजून पुढं?
नाही ती रेटवर आहे. तसं एक म्हणजे रेट जर जादा असेल तर जादाच, कमी झाला तर मग नाही उत्पन्न.
हा, रेट.
तरी मग कसं किती फटका बसला? पाऊस जादा झाला ठीक आहे, पाऊस आता निसर्ग आहे, किती फटका बसला तरी तुम्हाला?
चालू रेटच्या अंदाजानुसार तर भरपूरच फटका बसला.
बर.
हा, कारण रेट जादा आहे, पावसामुळं रेट भरपूर आहे.
रेट असला.
साधारण 5 लाख रुपये तरी आरामशीर
आणि हे जे रेट जे आहे ही पावसामुळेच रेट आहे, कारण का फळ खराब होतात ना पावसामुळे,
पाऊस जादा झाल्यामुळं.
बर.
त्यामुळे माल माफक निघतो, त्यामुळे रेट वाढलेला आहे ना. हा हा,
आणि त्यात दुसरीकडलं पावसामुळे भाग गेले ना बाहेरचं, त्याच्यामुळं फायदा
बर.
हे पाऊस पण आलेला गरजेचा आहे, कारण का रेट वाढतेत ना, माल माफक निघतं, त्यामुळे रेट वाढलेला आहे ना.
झाला आहे.
पण आमचं म्हणजे फवारणी कष्ट आतोनाट असल्यामुळे एवढं आम्ही जाऊन दिलेलं नाही पावसाने.
सांभाळला तुम्ही प्लॉट.
सांभाळ हा व्यवस्थित
तुम्ही आता सगळे तरुण शिकलेले दिसताय, मग तुमच्या आजूबाजूचे मित्र नोकरी करत असतील, त्यांचे नोकरीचा पगार, तुमचं शेतीचे उत्पन्न, काय चर्चा कशी होती काय?
फायदे चर्चा का आता चालूला शेती परवडते म्हणतात असं.
बर.
हां, काय जी कंपनीत कारखान्यात कामाला आहेत ती 10-15 हजारावर कामाला आहेत ती.
12 तास काम करण्यापेक्षा
हां
आपलं 3 महिन्यातच एवढं उत्पन्न 1.5 एकरात होते. मग त्यांच्याकडे बी शेती आहे, त्यांना बी असं वाटतं आपण कारखान्यात
हां.
शेतीच करावं हा कारखान्यात 12 तास काम करून 12,000 पगार घेण्यापेक्षा 3 महिन्यात एवढं लाखोंचं उत्पन्न घेणं म्हणजे भरपूर नाही होत आहे ना.
नोकरी शेती करण्यापेक्षा शेती करावं.
शेती परी.
हा, शेती बरी. ते कारखान्यात जायचं 12 तास काम करायचं, त्यापेक्षा आपल्या शेतीत आपदून जर पैसे भरपूर कमवू शकतो आपण पण ना, फायदा भरपूर फायदा होतो.
हां हां, फायदा होतो. हां. नर्सरीवाल्यांचं तुम्ही आता एवढं सांगितलं, बऱ्याच वेळा काय होतं रोपांची फसवणूक बी होती, काय
हा, रोपांची बी फसवणूक होती
नाही नाही,
अडचण येते, मग त्याच्या वेळेस काय शेतकरी नाराज होतो, मग तरकारी नकोच म्हणतो, मग तुम्ही
बऱ्यापैकी.
बरं,
कशी काळजी घेता रोपं घेताना?
आमचं पूर्वीपासून विश्वासू मित्र आहेत, त्यामुळं काय विषय नाही.
विश्वास मित्र आहे.
रोपं एक नंबर क्वालिटीची देतात. पण आमचं मी पहिल्यापासून 7 ते 8 वर्ष अनुभव आहे ना, एकही वर्षी म्हणजे रोपात आम्हाला अडचण आली नाही. क्वालिटीची रोपं, रोपाला मर व्हायला कमी होते, वाढ ही चांगली भरपूर होते. हा,
आता ह्या पट्ट्यात किती तरकारी लागवड असेल तरी अंदाजे
एक
20 एकर.
20 एकर टमाटा आहे जळवली गावात.
20 एकर आहे, 20 एकर आहे, 20 एकर टमाटा आहे.
जवळील गावात?
हा,
बरं, एवढा सगळा टमाटा कुठल्या बाजारात जातो?
मोडलिंबला
मोडलिमला जातो.
मुस्लिमला.
हा
हे तूही मोराक्ष.
ऊस पट्टा हा सगळा आहे, तरकारीमध्ये तुम्ही उतरलाय, मग तरकारीचं तुम्हाला आता ह्याला तर तरकारीला हमी भाव नाही, पाऊस पडला किंवा नाही पडला, निसर्गावर सगळं दर अवलंबून, मग कसं तुमचं काय सरकारकडनं काय अपेक्षा आहे तरुण म्हणून?
हा, नाही निसर्ग. सरकारकडून एकच अपेक्षा आहे की बाबा तरकारी मालाला सुद्धा हमी भाव बऱ्यापैकी मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं जे नुकसान होत आहे ते होणार काय पाहिजे ना. आता एक आमचा एक फायदा झाला म्हणून पण बाकीच्या शेतकऱ्यांना पण रेट कमी मिळाला तर अडचणीत येतात ना,
हां
औषधाचे रेट बी वाढलेले आहेत ना,
कारण का बाबा कर्ज काढून पैसे औषधालाही घातलेले असतात ना, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा होईल अशीच अपेक्षा आहे.
हां हां. औषधाचे काय म्हटलं?
औषधाचे रेट बी भरपूर वाढलेले आहेत आता.
हां, टोमॅटोला शायनिंगसाठी काय औषधं असतात का वेगळी? शायनिंग येण्यासाठी किंवा माल तुम्ही फुगवण्याचं सांगितलं, पण शायनिंगसाठी काय असतं का त्याला?
आम्ही त्याला सनरिच कंपनीचं आपलं मिरबिन ऑइल सोडतो खालनं, आपली शायनिंग, वजन, क्वालिटी समजच वाढतंय त्यानं.
बर, सगळं वाढत.
हा एक नंबर रिझल्ट आहे त्याचा फुगवणीसाठी ही.
फुगवण एक नंबर, म्हणजे फळाचा संख्या आकार मोठा होतो त्यानं.
हां,
रिच इफेक्ट होतो.
रिच इफेक्टच आहे बघा, ते रिच इफेक्टच मिरबिन ऑइल आहे.
बरं, ते सोडल्यामुळे फुगवण वगैरे सगळं.
हा, फुगवण क्वालिटी एकदम साईज वाढते आणि शायनिंगला पण फरक पडत आहे. हा.
उमेशराव, पहिल्यांदा धाडस केलं, मग काय बरं वाटतं का?
बरं वाटते.
किती 20 लाख जर धरले, त्यातलं 3 लाख खर्च सोडला, 17 लाख रुपये किती महिन्यात?
4.
4 महिन्यात.
4 महिन्यात. एवढं उत्पन्न आतापर्यंत कधी असं आलं होतं का?
नाही नाही, पहिल्यांदा झालं.
पहिल्यांदाच आलं, त्यामुळे तरकारी परवडली.
परवडली.
तर मंडळी, आपण पाहिलं जळोली भागातले सगळे तरुण शेतकरी ग्रुप शेतीच्या माध्यमातून यांनी तरकारीमध्ये चांगलं उत्पन्न मिळवलंय. पावसाने या वर्षी धुमाकूळ घातला, पण नशिबाने साथ यांना मिळाले की दर सापडला आणि त्यामुळे उमेशला, शिकलेला उमेश येतो, उमेशला त्या ठिकाणी 4 महिन्यामध्ये 17 ते 18 लाखाचं उत्पन्न या टमॅटोने मिळवून दिलं. त्यामुळे ही सगळी मंडळी, ही सगळी तरुण वर्ग त्या ठिकाणी खुश आहे. या भागात कारखाने आहेत, कारखान्यामध्ये यांचे काही मित्र नोकरीला आहे, पण 12,000ला 12 तास काम करावं लागतं. एवढं काम जर शेतीमध्ये केलं असतं तर नक्कीच शेतीने त्या ठिकाणी त्यांनासुद्धा लखपती केलं असतं. त्यामुळे नोकरी करणाऱ्यांना चांगला सल्ला यांनी दिला आहे की नोकरीच्या मागं ज्या स्पीडने पळताय त्या स्पीडने तुम्ही जर शेतीमध्ये उतरला आणि त्या स्पीडने जर शेती केली तर शेती नक्कीच तुम्हाला लखपती करू शकते. आणि ते शेतीने लखपती केलं आहे ते म्हणजे उमेशला. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, असेच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.